कामगंध सापळे लावताना होणाऱ्या चुका आपण पाहतोय. इथं या ठिकाणी कामगंध सापळा लावलाय, ल्यूर लावल्यात. काडीला ते खालचं प्लास्टिक व्यवस्थित बांधायला पाहिजे, ते बांधलं नाही. त्याच्यातलं ते खालचं हे सुद्धा ओपन ठेवलं आहे. आणि सगळीकडे परिस्थिती अशाच पद्धतीनं, तिथंसुद्धा तसंच केलेलं आहे, तिथं पण तेच केलेलं आहे. सगळ्या ठिकाणी हे अशा पद्धतीनं हे प्लास्टिक फडफड करायलेलं उडालेलं आहे. आता ते त्यांना सांगितल्याच्या नंतर ते करून घेत आहेत. तर ह्या चुका होऊ देऊ नका, नाही तर काय होतं की आपण अशा पद्धतीनं ओपन ठेवल्याच्या नंतर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं जे आहे ते पतंग जे आहे ते अडकणार नाही आणि अडकले तरी हे ओपन ठेवल्यामुळे ह्याच्यातून जे आहे ते ते निघून जातील. तर ह्या शेतकऱ्यांच्या होणाऱ्या चुका, तर ह्या चुका आपण होऊ नयेत, त्यामुळं व्यवस्थित आधी ह्याला रबर लावून हे पूर्ण आधी घट्ट बांधून घ्यायचं आणि हे बांधून घेऊन पुन्हा हे फडफड करू नये. नाही तर हे जर असंच इथं नुसतं रबर लावलं आणि ह्याला मोकळं सोडलं तर ते पण नाही चालत. हे पुन्हा पक्कं व्यवस्थित इथं जर ह्या काठीला बांधलं तरच हे फडफड करणार नाही. आणि व्यवस्थित बांधल्यामुळं ह्या ल्यूरच्या वासामुळं जे आहे मधल्या ह्या ल्यूरच्या वासामुळं आतमध्ये पतंग अडकून तो त्याच्यामध्ये व्यवस्थित ट्रॅप होईल.